नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. उदगीर शहरात बिबट्याचा वावर, नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन. उदगीर शहरासह लगतच्या गावामध्ये वन कर्मचारी तैनात, पोलीस व वन विभाग घालणार गस्त, अफवावर विश्वास ठेवू नका. उदगीर शहरातील किल्ला परिसरात बिबट्याचा वावर आढळून आला आहे. या परिसरातील बाळू अण्णा बागबंदे यांच्या घरातील CCTV कॅमेऱ्यामध्ये बिबट्या दिसून आला. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाने आवश्यक कार्यवाही सुरू केली. नागरिकांनी खबरदारी घ्यावी तसेच अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन सहाय्यक वनरक्षक VB तांबे यांनी केले आहे. उदगीर शहरातील बिबट्याचा वावर आढळून आल्यानंतर वन विभागाने उदगीर शहर व इतर गावामध्ये वनकर्मचारी तैनात केले आहेत. या परिसरातील सर्व नागरिकांनी सतर्क राहावे. शेतात रात्री बेरात्री मुक्काम करू नये. लहान मुलांना एकटे फिरू न देणे. जनावरांना बंदिस्त गोठ्यात अथवा निवाऱ्यामध्ये बांधावे. तसेच बिबट्या आढळून आल्यास त्वरित स्थानिक प्रशासनास कळवावे. कोणीही बिबट्याचा पाठलाग करू नये. कोणत्याही अफवा पसरू नये. असे करणे कायद्याने गुन्हा असून अफवा पसरविल्याचे सिद्ध झाल्यास संबंधितावर कार्यवाही होऊ शकते. तसेच अफवावर विश्वास ठेवू नये. वन विभाग आणि पोलीस विभागाची पथके शहरात व परिसरात रात्री गस्त घालणार आहेत असे स्थानिक प्रशासन, वन विभाग व पोलीस प्रशासनाने कळविले आहे. असेच अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, उदगीर, लातूर.